घाई घाई सरला बोलवलं पाहायला बाहेर.
हो ना.
मीच घाबरले.
इकडे पुढे गेला नाही ना?
नाही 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 पुढं.
त्या तुळशीच्या गा- पलीकडे टाकायला शिडी वडा पोरं तिकून.
अरे खिच शिडी उद्या.
अरे शिडीवर पलीकडे.
इथून आला असेल.
इथं खेळू लागला तो.
ह्याच्यात काय वाळू आहेत काय?
हो.
हा, मग तेव्हा आता वावरात जाऊन बसेल. ते दोन पाहिले.
मुंगळी पाहते केवढी मोठी.
अहो, अशा नाही का संडासात
आमच्या ते मशीन आहे. मग त्याचंच करावं लागतं त्याला.
अरे भाई खींचो.
अरे बस की.
जा वहाँ पे आयलवर खींचो थैली.
ये बरं पुढे जरा
बापरे. ते शेंड करून एवढं एवढं.
बळबो धरावं.
मस्त करू लागला.
चल बॅटरी देखो.
टॉर्च घेतो.
मोठी टॉर्च नाही का? गाडी पाठीमाग करायची का?
हो, गाडी घ्या थोडी मागे, एखाद्याला पळाला तर प्रॉब्लेम आहे.
जडे जडे चावी आण एकदा. चावी आण. थांबा थांबा, गाडी घेऊन ये पाठीमाग.
आम्हाला शंभर टक्के पंच्याहत्तर रुपये.
इकडे बघू.
हा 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 हा.
आला आला.
ए, नाही. त्यो त्यो वरती त्यो यो यो.
पुढं पुढं भिंतीकड भिंतीकड सर इकडे
बाप, काही फण आहे त्याचा ओरिजिनल.
डेंजर आहे तुझं.
नाग आहे, नाग आहे, नाग.
हा.
पहा बरं, सकाळी झाडूस तर ते जात नव्हता तुम्हाला.
बरं नाही का?
कोणा लय पळत होता तो. पहा ती कशी एवढी फडी काढत होता मगाशी,
हे का वर पा.
घे खाली बसून घे जरा.
एवढी फडी काढत होता मगाशी. मी तेवढी फणी पाहिली होती मगाशी खेळताना त्याची.
इतकं भारी फणी कशी निघालो मी.
फिर
हे बघ इकडे बघ काय आहे, इकडे बघ, हे बघ काय आहे.
पाहू.
मगाशी मी एकटी लय वेळ पाहत होते, मग म्हणलं आता करू काय,
छोटंसं आहे पण तेवढंच विषारी.
हा,
सरला बोलवलं आज येऊन.
छोटं जरी असलं तरी विषारीच असतं म्हणलं.
बरं झालं फोन लावला तू.
वीस तर तेवढंच राहणार.
हा, मग मी म्हणलं आम्ही दोघं लय वेळ मजा पाहिली, पण मग म्हणलं आता याला फोन लावावा लागतो मला. बापरे.
काय चपळ आहे पुन्हा ते.
त्यो
झालाय सक्सेसफुल रेस्क्यू. लवकरच याला नैसर्गिक वातावरणात म्हणजे जंगलात सोडून देण्यात येईल. कोणी बघितलं होतं पहिले?
मी
त्यानं बघितलं, मी फोन लावला तुम्हाला.
अच्छा, मॅडमनेच बघितलं. घ्या मॅडमला एकदा.
इकडे ना.
दिसला कसं काय तुम्हाला पण?
मी तिथं उभी होते, ही जोडी वर चालली आणि मी इकडं पाहिलं, तो इतका खेळताना दिसला मला.
ते एखाद्या कशाच तरी मागे लागला असतो.
अरे झालं नको,
बेडूक होता ना, बेडूक होता ना.
बेडूक पकडू लागला बाळू बाबा.
नागच आहे ना हे. फक्त रात्रीचं आता दरवाजाला कुठं फटी राहणार नाही त्या गोष्टीची थोडीशी काळजी घेत जा.
नाग आहे ना असली, हा
काय बरं बाळू, फायदा झाला का नाही फोन लावला तर?
असली नाग आहे त्यो.
चला, धन्यवाद. चल. हाय मित्रांनो, काल रात्री आपण खटकेश्वर नगर वाघ यांच्या घराच्या तिथून सानप हॉस्पिटलच्या तिथे रेस्क्यू केलेला इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, भारतीय नाग. छोटासा पिल्लू आहे, पण पिल्लू असलं तरी तेवढंच विषारी असतं. एकदम सुंदर स्पेक्टॅकल मार्क आहे त्याच्या फण्यावर बॅक साईडला. विषारी असलेला साप. थोडं छोटं असलं तरी बघू शकता किती ॲग्रेसिव्ह आहे.
दिलं मित्रांनो सोडून याला याच्या नैसर्गिक अधिवासात. जर काम आवडलं, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.